बघा, आपण मगाशी म्हटलं की आपल्या भागातील बैलगाडी मालकांना गुलाल नाही, ठराविकच बैल गुलालामध्ये राहतात, परंतु बरीच बैलगाडी मालक तुमच्या मैदानाला आशेने येणार आहेत. कोणत्याही प्रकारचा अन्याय या मैदानात होणार नाही ना?
इथं जर का कोणावरती अन्याय झाला तर सगळ्याला माहित आहे की आम्ही जर माझ्या घरातली गाडी जास्त सांगत नाही, आमच्या इथं चव्हाण चव्हाण आमचे पाहुणे आहेत, त्या चव्हाणांची गाडी 1 फुटामध्ये गाडीने फक्त मार खाल्ला होता. गावातली गाडी आहे, आमच्या गावचं मैदान होतं, गावातली गाडी आहे. प्रत्येकाला असं वाटतं की गावचं मैदान आहे, आपली गाडीनं गट तरी पास करावा. अक्षरशः शेवटपर्यंत तो माणूस माझ्या संग एक महिना बोलला नाही, का तर त्या गाडीला निकाल दिला नाही म्हणून. म्हणजे असं आम्ही जवळचं जरी असला आणि लांबचा जरी असला, आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हाला ह्यातनं 2 रुपये कमवायचे नाहीत, आम्हाला ह्यातनं कोण 2 रुपये आम्हाला भेटावेत आणि आमचं घर चालावं, आणि हे ह्यातनं आमचा कोणताही 1 रुपयाचा कमवायचा उद्देश नाही. हे इथं फक्त एकच आणि एक की मैदान रास्त करायचं आणि बैलगाडी सर्वसामान्य मालकाला कसा गुलाल भेटेल तेवढं फक्त आमचं ध्येय आणि उद्दिष्ट.
ना. जय जवान जय किसान. पावसाळा संपला आणि कोरेगावच्या फाटीला सुरुवात झाली. एक महाराष्ट्रातील नामवंत अशी फाटी कोरेगाव आणि एकसळच्या भूमीमध्ये असलेली ही MIDC मैदान आणि या मैदानावरती दिनांक 23/11/2025 रोजी एक दुसा एक बैल एक आदत एक बैल असं भव्य आणि दिव्य मैदान एकसळकरांना भरवलेलं आहे. सर्वात महत्वाची गोष्ट सांगायचं म्हटलं, अनेक मैदानं पाठीमागे घेतली मी. ज्यावेळेस लाईव्ह चालू नव्हतं त्यावेळेस पंकज भोसले असतील किंवा त्यांचे सर्व मित्रपरिवार यांच्या माध्यमातून एक पारदर्शक मैदान पार पाडण्याचं काम यांना या ठिकाणी केलं होतं आणि आज या मैदानाचा कसा आढावा असणार आहे संपूर्ण आपण जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
सर्वात प्रथम मैदान कशा निमित्त भरवलंय किंवा काय सांगचाल?
आता आपण देव दीपावली निमित्त ह्या मैदानाचं आयोजन केलेलं आहे आणि ह्या मैदानाचं आयोजन म्हणजे आम्ही अशा पद्धतीने केलेलं आहे की आता देव दीपावली निमित्त 23/11/2025 ह्या दिवशी आपले हे मैदान होणार आहे. आपण मैदान हे घेताना आदत बैल दुसरा बैल घेतलेला आहे. आदत बैल दुसरा बैल मैदान घ्यायचं कारण असं की आपल्या भागामध्ये आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल की कमीत कमी 700-800 बैलगाड्या आपल्या ह्या भागात आहेत. तर ह्या भागा आपले भाग सोडून बाहेरच्या ज्या जीव सगळे आहेत ते सगळे मोठे आहेत. म्हणजे आपल्या गाव भागात जर सोडलं तर एक ठराविक जर का बैल जर का सोडली तर गुलाल हा कुणाला नाहीये. त्यामुळे आपण हे आदत बैल दुसरा बैलाचं नियोजन केलेलं आहे की सर्वसामान्य माणसाला ह्या आपल्या इथं आल्यानंतर गुलाल भेटेल. आणि आपण जे 7 बक्षीस आहेत ते 81,000, 51,000, 31,000, 21,000, 11,000, 7,000 असं आपण ह्या पद्धतीनं आपण 7 बक्षिसं ठेवलेली आहेत. आणि आपण क्वार्टर फायनलचे पण त्या पद्धतीनं ठेवलेला आहे, तो 11,000, 7,000, 5,000, 3,000, 2,000 आणि 1,500 असं आपण क्वार्टर फायनल पण ठेवलेला आहे. आणि ह्या सगळ्या मैदान आहे हे सगळं पारदर्शक होणार आहे. इथं कुठलीही पार्सलिटी होत नाही. ह्याच्या अगोदरचे आमचे मागचे मैदान काढून बघा तुम्ही कधी सुद्धा, ह्यात आम्ही कधीही पार्सलिटी करत नाही, ठेवलेली नाही. आणि बक्षीस तर आम्ही जे काय असेल ते रोख मोजून सगळे बक्षीस घ्यायचं. बक्षिसाचा सुद्धा आम्ही कोणाला एक रुपया कमी देत नाही. काय कोणाच्या अफवांवरती कोणाचा विश्वास ठेवू नका की ही फाटी तुम्ही कारण नसताना तुम्ही बाकीचे जे काही ठराविक जण आहेत ते बदनाम करतात, ते बदनाम तुम्ही काही करू नका. एकसळचं मैदान हे रास्त आणि रितसर होतं. या मैदानाची ओळखच ही आहे की रास्त आणि रितसर मैदान करणार म्हणजे एकसळ करणार.
नक्कीच त्याबरोबर मैदान वेगवेगळे गट सेमी गट
हे जे आदतचे गट आहेत हे गट वेगळे होतील, दुसऱ्याचे गट हे वेगळे होतील, आदतचे सेमी वेगळे होतील, दुसऱ्याचे सेमी वेगळे होतील. फायनल मात्र फक्त एकत्र होईल. आणि क्वार्टर फायनलची सुद्धा तीच परिस्थिती राहील की वेगवेगळे होऊन जातील.
नक्कीच काय लोकांना आवाहन करताल नोंदणीसाठी, कधीपासून नोंद चालू आहे?
नोंदणी आमची जी चालू होणार आहे ते उद्यापासून नोंदणी आमची चालू होणार आहे. गुरुवार, शुक्रवार, शनिवार 3 दिवस नोंदणी होऊन जाईल आणि शनिवारी संध्याकाळी लाईव्ह लॉट निघतील आणि हे निसर्गाच्या नाळ ह्या चॅनलवरती लाईव्ह लॉट सगळ्यांना बघायला भेटतील. फक्त मैदान सकाळी लवकर 8 वाजता चालू होईल. मैदानासाठी लवकर सगळ्यांनी लवकर उपस्थित राहून फायनल हे आता दिवस हा शाळू दिवस आहे, दिवस हा लवकर संपतो, त्यामुळं 5 वाजेपर्यंत फायनल कसा होईल त्याचं सगळ्यांनी लवकर आलं तर सगळ्यांच्या सहकार्यानं 5 वाजता फायनल आपण पूर्ण करू.
फाटीचं तर बघितलं आपण, व्हिडिओ टाकूच, परंतु फाटीचा पल्ला किती ठेवला किंवा काय?
फाटीचा पल्ला आपण हा 900 फूट ठेवलेला आहे. आणि फाटी तुम्हाला आता व्हिडिओ आम्ही जाईलच त्यावरती. फाटी बघा तुम्ही सगळे एकदम व्यवस्थित करून घेतलेली आहे, कुठं गवत वगैरे काय ठेवलेलं नाही, सगळं कुठं थांबायला सुद्धा जागा व्यवस्थित केलेली आहे. आणि इथं आजूबाजूला थोडीशी ज्वारी वगैरे आहे, तिथं आम्ही बॅरिकेड लावणार आहे. फक्त बैलगाडी मालकांना एवढीच विनंती आहे की दुसऱ्याचं नुकसान करू नका. जसं आपल्या शेतामध्ये पीक आहे तसंच दुसऱ्याचं पण पीक आहे, त्या ह्याच्यामध्ये कुणी जाऊ नका. तिथं आम्ही बॅरिकेड वगैरे लावणारच आहे, पण चालत जाऊन तिथं उभं राहणं ही करणं हे फक्त बैलगाडी मालकांना एक नम्र विनंती आहे की तिकडे कुणी जाऊ नका.
किती गाड्या घेतली जातील किंवा काय असं नाही लिमिटेशन?
गाड्या म्हणजे गाड्या इथं ही फाटीचं वैशिष्ट्य असं आहे की इथं किती जरी गाड्या आल्या तर इथं 8-8 9-9 गाड्या 10-10 गाड्या पळू शकते. त्या जेवढ्या गाड्या येत्या तेवढ्यांना इथं काहीच अडचण नाही. 1100 1200 जरी गाडी आली तरी आपण 5 वाजता फायनल घेणार का तर 100% घेणार, त्यात काही बदल होणार नाही.
समालोचन झेंडा पंच कोण असणार आहे?
समालोचक आम्ही विकास सर जगदाळे, श्रीमन निकम जाम, प्रताप तात्या झांजुर्णे यांना आम्ही समालोचक म्हणून सांगितलेलं आहे. झेंडा पंच आपले महाराष्ट्राचे लाडके झेंडा पंच बापू राजेंद्र बापू धनवडे त्यांना सांगितलेलं आहे आपण. अंगापूरचे प्रवीण फौजी त्यांनी सुद्धा आता मोठं योगदान दिलेलं आहे आपल्या फॉर्च्युनरच्या मैदानाला, त्यांना सुद्धा आपण इथं बोलवलेलं आहे. आणि नंबर डेकरसाठी आपण नंदकुमार धुमाळ आपण ते नंबरसाठी त्यांना सांगितलेलं आहे.
आणि P3च्या माध्यमातून
आणि लाईव्ह प्रक्षेपण आपलं प्रीतीच्या माध्यम आणि आपले निसर्गाची नाळ या दोघांना आपण ह्याच्यासाठी सांगितलेलं आहे लाईव्ह साठी.
नक्कीच धन्यवाद. आयोजक कितीही केलं तरी मैदानाविषयी चांगलं सांगणारच, परंतु प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत, कोरेगावचं नाव त्यांना रोशन केलेलं आहे, जुने बैलगाडी मालक आहेत. दादा, काय सांगचाल की नाव सांगा प्रथम.
संजय बर्गे.
हा, आणि काय सांगचाल, आता मैदान पावसाळ्यानंतर पहिल्यांदाच भरतं इथं.
मैदान हो.
हा.
फाट्याचं नियोजन एक नंबर झालेलं आहे.
हा.
गाडी पहिलं एकसळ ग्रामस्थ असं मैदान घेते तिथं कुणालाही चुकीचा निकाल भेटत नाही.
हा.
माझ्या बी गाडीवर अन्याय झाला होता, पण मी त्यांना 3 वेळा ते व्हिडिओ जाऊन तो वेळा मला निकाल भेटला इथं.
हा. हा. हा.
म्हणजे असं की आपले हिथले गावचे आहेत किंवा असे शेजारचे आहेत असं काय मला निकाल दिला नव्हता. मला बी निकाल चुकीचा दिला होता, म्हणजे पण त्यांना निदर्शन आणून दिलं, मला निकाल त्यांनी दिला.
हा, हा. दुरुस्त करून दिला.
असे एकसळ ग्रामस्थ निकालाच्या बाबतीत रस्ता आहे.
नक्कीच काय आव्हान करचाल बैलगाडी मालकांना नोंद
बैलगाडी मालकांनी आता ही पहिलं मैदान आहे इथे MIDC, सगळ्यांना आवड आहे MIDC मैदानाची.
हा.
त्यांनी आपली यावी, हजेरी लावावी. उद्यापासून नोंद चालू आहे 21 तारखेपर्यंत तुम्ही आपली नोंद करावी.
हा.
हे अफवांना बळी पडू नका. हे मैदान 100% 23 तारखेला होणार का तर होणार.
दादा नमस्ते, नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव आशू भोसले.
काय सांगचाल की नोंद करण्यासाठी मैदानावर?
बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त नोंद करावी. आपली ऑनलाईन नोंद आहे. आपण लाईव्ह काढणार आहे गट शनिवारी संध्याकाळी, गुरुवारी सकाळपासून शनिवारी 6 वाजेपर्यंत आपली नोंद चालू राहील, ऑनलाईन नोंद.
आपण मगाशी म्हटला की आपल्या भागातील बैलगाडी मालकांना गुलाल नाही, ठराविकच बैल गुलालामध्ये राहतात, परंतु बरीच बैलगाडी मालक तुमच्या मैदानाला आशेने येणार आहेत. कोणत्याही प्रकारचा अन्याय या मैदानात होणार नाही ना?
इथं जर का कोणावरती अन्याय झाला तर सगळ्याला माहित आहे की आम्ही जर माझ्या घरातली गाडी जास्त तर सांगत नाही, आमच्या इथं चव्हाण आमचे पाहुणे आहेत, त्या चव्हाणांची गाडी 1 फुटामध्ये गाडीने फक्त मार खाल्ला होता. गावातली गाडी आहे, आमच्या गावचं मैदान होतं, गावातली गाडी आहे. प्रत्येकाला असं वाटतं की गावचं मैदान आहे, आपली गाडीनं गट तरी पास करावा. अक्षरशः शेवटपर्यंत तो माणूस माझ्या संग 1 महिना बोलला नाही, का तर त्या गाडीला निकाल दिला नाही म्हणून. म्हणजे असं आम्ही जवळचा जरी असला आणि लांबचा जरी असला, आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हाला ह्यातनं 2 रुपये कमवायचे नाहीत, आम्हाला ह्यातनं कोण 2 रुपये आम्हाला भेटावेत आणि आमचं घर चालावं, आणि हे ह्यातनं आमचा कोणताही 1 रुपयाचा कमवायचा उद्देश नाही. हे इथं फक्त एकच आणि एक की मैदान रास्त करायचं आणि बैलगाडी सर्वसामान्य मालकाला कसा गुलाल भेटेल तेवढं फक्त आमचं ध्येय आणि उद्दिष्ट.
नाद.